अध्यक्ष महोदय, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009मध्ये काही तरतुदी आहेत आणि त्या तरतुदीनुसार शासन निर्णय 29/6/2013 अन्वये
सदस्यांनी आपापसात बोलू नये. आपापसात चर्चा सदस्यांनी करू नये.
त्या शाळेमध्ये मूलभूत सुविधांचे निकष त्या ठिकाणी विहित करण्यात आलेले आहेत आणि म्हणून साधारणपणे
कशावरही काही चाललं
त्या शाळेच्यासाठी क्षेत्राची अट घालण्यात आलेली आहे, त्या जागेचा भाडे करारनाम्याच्या संदर्भातली अट घालण्यात आलेली आहे आणि सर्वसाधारणपणे त्या शाळेच्या साठी विद्यार्थ्यांच्या साठीच्या ज्या काही भौतिक सुविधा आहेत
कळस भरलं तर तुमच्या सगळ्यांची अडचण होईल. तुमचीच लक्षवेधी पुढे आहे, तुमचीच लक्षवेधी आहे ना पुढे. मग कळस भरला तर.
या संदर्भातल्या काही अटी शर्ती त्या ठिकाणी घालण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून काही शाळा या सुविधांचे क्षेत्राचे निकष पूर्ण करत नाही आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी अनधिकृत शाळा असं त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. यामध्ये वर्गखोलीचं क्षेत्र पण त्या ठिकाणी अपेक्षित आहे. साधारणपणे तिथे काही बाबा दुःखद दुर्दैवी काही प्रसंग घडू नये या सर्व तांत्रिक गोष्टींचा अभ्यास करून हे निकष त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तरी पण ही पण वस्तुस्थिती आहे की काही वर्षांच्या पासून ते विद्यार्थी तिकडे शिक्षण घेत आहेत आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं हित सुद्धा आपल्याला लक्षात घेऊन आता या ठिकाणी जे काही मुद्दे ठेवण्यात आलेले आहेत येणाऱ्या काळामध्ये त्यातल्या त्यात अगदी अणुरेणू न पाहता त्या विद्यार्थ्यांचं हित पण डोळ्यासमोर ठेवून याच्यातनं मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं एक समिती गठीत केली जाईल. काही प्रस्ताव आत्ताच्या घडीला त्या ठिकाणी मंत्रालय पातळीवर पण आलेले आहेत, त्या संदर्भामध्ये पण अभ्यास त्या ठिकाणी केला जातो आहे आणि त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट एवढंच आहे की बाबा उद्याला काही दुर्दैवी प्रसंग तिकडे जर घडला आणि जे काही स्पेसिफिकेशन आहे त्या स्पेसिफिकेशन प्रमाणे त्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्यासाठी अपेक्षित आहेत त्या पूर्तता झाल्या पाहिजेत. याच भावनेतनं गेल्या काही वर्षांच्या पासून अनधिकृत शाळेचे निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तत्राप समिती गठीत करू आणि त्या विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन सकारात्मक मार्ग कसा निघेल ते त्या ठिकाणी लक्ष घातलं जाईल.